मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यकाळातील विविध प्रकारचे भ्रष्टाचार आणि अनागोंदीसाठी प्रसिद्ध असलेल्या जिल्हा रुग्णालयातून दररोज नवनवीन प्रकार समोर येत आहेत. भ्रष्टाचाराने एकीकडे कळस गाठलेला असताना आणि कामकाजाचा खेळखंडोबा झालेला असताना आता जिल्हा सामान्य रुग्णालयात नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत सुरू असलेल्या प्रचंड अशा नियमबाह्य बांधकामाचे प्रकरण समोर आले. या प्रकारामुळे पुन्हा एकदा हे सिद्ध झाले की जिल्ह्यातील आरोग्य प्रशासन पूर्णपणे हवेवर असून त्या ठिकाणी कोणाचा पासपोर्ट कोणता दिसून येत नाही. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात कामकाजाचा जो काही बोजवारा उडालेला आहे, त्या संदर्भात सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालन तर सातत्यानं आपल्या वृत्तमालिकेतून प्रहार करतच आहे. मात्र जिल्हा आरोग्य विभाग आणि रुग्णालयाचे कामकाज एवढे ढिसाळ आहे आणि प्रशासन एवढे निगरगट्ट झालेले आहे की त्या ठिकाणी कोणतीही सुधारणा दिसून येत नाही. दररोज काही ना काही तत्कालीन बहुचर्चित जिल्हा शल्यचिकित्सक आणि बहुचर्चित भांडारपालाच्या भानगडी समोर आल्याशिवाय जिल्हा रुग्णालयाचा विषयच पूर्ण होत नाही. जिल्हा रुग्णालयात मागील काळात झालेल्या अनेक गैरप्रकारांची माहिती देणं सध्या स्थितीत असलेले जिल्हा शल्यचिकित्सक सुभाष चव्हाण यांच्यावर येऊन ठेपली आहे. भ्रष्टाचाराची शृंखला तर जिल्हा रुग्णालयात काही ठिकाणी पावलोपावली दिसून येते.
सर्वसामान्य नागरिकांना सुविधा देखील योग्य मिळत नाही. जिल्हा रुग्णालयात असलेल्या साहित्य, औषधी उपकरणांविषयी करोडो रुपये भ्रष्टाचार माहिती कागदावर वेगळी असते तर प्रत्यक्षात वेगळीच असते. या ठिकाणी जे डॉक्टर कागदावर कार्यरत असतात त्यातील काही प्रत्यक्षात दुसऱ्या ठिकाणी कार्यरत असतात. या संपूर्ण स्थितीमध्ये आता एक नवीनच प्रकरण समोर आले. जिल्हा रुग्णालयात गेल्या काही महिन्यांपासून नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत कोट्यवधी रुपये खर्च करून एका इमारतीचं बांधकाम करण्यात येत आहे. ही इमारत बांधताना कंत्राटदाराकडून नियमांचा सर्रासपणे भंग होतोय. कंत्राटदाराच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हा रुग्णालयात काही ठिकाणी तोडफोड, जुनी इमारत जमीनदोस्त केली आहे. त्या ठिकाणी करण्यात आलेल्या खोदकामावरही प्रश्न उभे झाले आहेत. आरोग्य प्रशासनाला माहिती नाही. जिल्हा शल्य चिकित्सकांना या बांधकामासंदर्भात विचारणा केली असता त्यांनी कानावर हात ठेवले. नॅशनल हेल्थ मिशन अधिकारी आणि कंत्राटदाराकडे या संदर्भात विचारणा केली असता त्याच्याकडून उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. कंत्राटदार तर एवढा बेजबाबदार झालेले आहेत की तो या ठिकाणी बांधकाम करताना जो काही नियमभंग करत आहे त्या संदर्भात त्याला कशाचीही फिकर नाही. या कंत्राटदारावर राजकीय वरदहस्त असल्याची चर्चा रुग्णालय परिसरात दिसून येते. नॅशनल हेल्थ मिशन विभागाच्या अधिकाऱ्यांचे आणि कंत्राटदाराचे अर्थपूर्ण साटेलोटे झालेले असल्याचंही बोललं जात आहे. यावरून हे दिसतंय की या भ्रष्टाचार आणि अनागोंदीच्या धबकड्यात बाहेर जिल्ह्यातील खासगी कंत्राटदारानं हे काम मिळवलंय. कारण जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात होत असलेले हे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याची खात्रीलायक माहिती आहे. भविष्यात जेव्हा ही इमारत तयार होऊन कामकाजात येईल तेव्हा या निकृष्ट कामकाजाचा फटका रुग्णालयाचे अधिकारी, कर्मचारी किंवा सामान्य नागरिकांना बसू शकतो. जिल्हा सामान्य रुग्णालयाविषयी काहीही काम करायचं असेल तर पी डब्ल्यू विभागाकडे आधी ते काम जाते. सार्वजनिक बांधकाम विभागाचेही अनेक अधिकारी हे भ्रष्टाचाराच्या गटारगंगेत मस्तपैकी लोळत आहेत. जिल्हा रुग्णालयासारखी ढिसाळपणाची आणि भ्रष्टाचाराची लागण पी डब्ल्यू आणि इतर विभागाला देखील झाली आहे. या अनागोंदीमुळे जिल्हा सामान्य रुग्णालयाचे प्रशासन, नॅशनल हेल्थ मिशन विभागाचे प्रशासन यांच्यात कोणताही ताळमेळ दिसून येत नाही. या संपूर्ण प्रकारामुळे अनागोंदीमध्ये आणखीनच भर पडली आहे. हे सगळं प्रकार पाहिले की सध्याच्या स्थितीमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय हे भल्या मोठ्या विनोदाचं केंद्र बनल्याचं दिसतंय. या ठिकाणी कार्यरत जबाबदार अधिकारी हे बेजबाबदारपणाचा कळस गाठतायत. या अधिकाऱ्यांना केवळ स्वतःचे खिसे गरम करण्याची चिंता आहे. त्यांना कामकाज कशा प्रकारे चाललेले आहे याची काहीही चिंता राहत नाही. जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेल्या या भ्रष्टाचार आणि अनागोंदीबाबत तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होत असलेल्या मनमानीबाबत दैनिक जनसंचलन आगामी काळात देखील सातत्यानं आवाज उठवत राहणार आहे. याशिवाय जिल्हा रुग्णालयात जे काही निकृष्ट तसेच अवैध बांधकाम केले जात आहेत त्याबाबतही भांडाफोड करण्याचं काम दैनिक जनसंचलन सिटी न्यूज करत राहणार आहे. भ्रष्टाचारी कुठेही असो, जिल्हा रुग्णालयात की सार्वजनिक बांधकाम विभागात, परंतु त्यांचे चेहरे जगासमोर आणण्याचं काम आम्ही सातत्यानं करत राहणार आहोत. नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत सुरू असलेल्या नियमबाह्य करोडो रुपये बांधकामाचा छडा आम्ही लावू. City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.